त्याला शॉर्ट टर्म टार्गेट दिलेला आहे, ते आहे ट्वेंटी ट्वेंटी एटपर्यंत वन ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्राची करण्याच्या जे आणि ट्वेंटी फॉर्टी सेवनपर्यंत फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी, म्हणजे आपले पंचवीस वर्षानंतर फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी करण्याच्या, जे जेव्हा आपले हंड्रेड इयर्स होतील भारताला स्वातंत्र्याचे होतील, तेव्हा फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी फक्त महाराष्ट्राची होते. ह्याच्यासाठी डेडिकेटेड आता काम सुरू झालेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के निधी जे आहे ते ह्याच्या डी पी सीची जे निधी असते, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीची जे निधी असते, त्याच्या पंचवीस टक्के मिनिमम आता खर्च जे आहे ते only and only for G D P growth करायचे, अशा प्रकारने आम्हाला सूचना दिलेली आहे, आम्हाला निर्देश दिलेले आहे. त्याच्या आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये खूप चांगला प्रतिसाद होताना दिसेल. त्यामध्ये काही पी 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 प्रोजेक्ट्स आहेत, काही टुरिझमला इन्क्रीज करणारे प्रोजेक्ट आहे. हे आपलं हे आमचे सर्व शॉर्ट टर्म प्लॅन आणि लॉंग टर्म प्लॅन जे आहे ते तयार झालेले आहे आणि आता त्याची नवीन पालकमंत्री आले आणि डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीची रेग्युलर मीटिंग सुरू झाली तर त्यांची अंमलबजावणी त्याला फंड देण्यावर सुरू होणार आहे. ह्याच्यासोबतच जे आमच्या इंडस्ट्रीयल पॉलिसी आहे त्यामध्ये मैत्री नावाचं जे इनिशिएटिव्ह दोन दीड वर्षापूर्वीपासून जे सुरुवात करण्यात आलेली आहे, एक वर्ष झालेलं आहे, लास्ट ऑक्टोबरमध्ये त्याच्या अनावरण झालं होतं. त्याला आता मला पूर्ण विश्वास आहे की एक चांगला भर भेट दिला जाईल आणि एक जे एन्व्हायरमेंट आहे, इन्व्हेस्टिंगच्या एन्व्हायरमेंट आहे, ते करण्यासाठी मैत्रीला प्रमोट करण्याच्या सुद्धा.
जिंदालचा नवीन प्रकल्प येऊ घातलेला आहे. आम्ही सातत्यानं गेल्या सहा महिन्यापासून त्यांच्या संपर्कात आहे. त्यांच्या जे मालक आहेत, ओनर, चेअरमन, त्यांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांच्याकडून हा प्रकल्प नाशिकलाच कसा राहील अशी आग्रही मागणी त्यांनी दोन तीन पाताळगंगाला त्यांचा ऑलरेडी एक्झिस्टंट असल्यामुळे त्यांचा थोडासा कल तिकडे सुद्धा होता, किंवा विदर्भामध्ये ज्या स्टील इंडस्ट्रीज आता जात आहेत तर तिकडे जाता येईल का, तर त्याकरता इथं कसं होईल आणि त्यांना इथली स्ट्रेंथ काय आहे, नाशिकची ताकद काय आहे, नाशिकला काय यावं उद्योगांनी, तर हे पटवून सांगितल्यावर त्यांनी पॉझिटिव्ह संकेत दिलेले आहेत. अशाच अजून दोन इंडस्ट्रीज नी जवळजवळ नाशिक लोकेशन फायनल केलेलं आहे, बट they told की डोंट, आमचं नाव तुम्ही सांगू नका, हां, आणि डिस्क्लोज न करण्याकरता त्यांच्या माननीय उद्योगमंत्री, आपले पालकमंत्री आणि सचिव कांबळे साहेब यांच्याबरोबर बैठकाही झालेल्या आहेत. उद्योगमंत्र्यांनी तसे मागच्या शेवटच्या भेटीमध्ये संकेतही दिलेले आहेत की मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्या दोन्ही गुंतवणूक तुम्हाला नाशिकला देणार आहोत. तर ह्या पार्श्वभूमीवर आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये किंवा शासनाच्या पॉलिसीजमध्ये आता सुरक्षा व्यवस्था म्हणून नाशिकला क्राईम रेट हा कमी आहे, हे आपण जेव्हा पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा आमचा सातत्यानं प्रयत्न आहे. गेल्या वर्ष दोन वर्षापासून आम्ही सातत्यानं मीडिया कव्हरेज सुद्धा येत असताना ते निगेटिव्ह इम्पॅक्ट कसा होणार नाही, निगेटिव्ह न्यूज कशा जाणार नाही, कारण आम्हाला जिंदालच्या सिन्नरच्याच फॅक्टरीमध्ये पंधरा अठरा वर्षापूर्वी युनियन आणि त्यांच्या वादामध्ये त्यांच्या व्हाईस प्रेसिडेंटला कपडे काढून मारलं आणि ती न्यूज गुगलवर दहा वर्ष फ्रंट पेजला येत होती आणि म्हणून इथं वातावरण चांगलं नाही म्हणून सिन्नर सात वर्ष कोणी येतच नव्हतं. तर हे मिटवायला जो त्रास होतो, तर आता त्या पॉझिटिव्ह मेसेज देणं म्हणजे उद्याचा सेशन जो आम्ही ठेवला आहे तो सर्व कामगार प्रतिनिधी, कामगार संघटनांचे अध्यक्ष आणि औद्योगिक संघटना यांच्यामधला समन्वय, या सातत्यानं समन्वय घडवून आणण्याची भूमिका आमची आहे. उद्या तोही सेशन आहे आणि एक पॉझिटिव्ह संदेश जावा, इथं क्राईम रेट नाहीये, इथलं वातावरण इंडस्ट्रीयल हेल्दी आहे, इन्व्हेस्टमेंट हेल्दी आहे, अशी एक मेसेज देण्याकरता आपल्या सर्व मंडळींना इथं बोलवलेलं आहे. आणि आपल्या ज्या संकल्पना आहे, आपण जे काही करता आहात आता ह्या औद्योगिकीकरणाकरता N M R D A झाल्यापासून नाशिक शहराच्या हद्दीच्या बाहेरच खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होते, त्याच्यामुळे मॅडमचा रोल फार महत्त्वाचा आहे. ए डी टी पी मॅडमही इथे आलेले आहेत. एन एम आर डी एच्या बाहेरच्या हद्दीतल्या इंडस्ट्रीज, त्याच्यासाठी आजही टाउन प्लॅनिंगकडे त्या परमिशन्स आहेत म्हणून आपल्याला आमंत्रित केलंय.